विद्यार्थ्यांना पहिलीपासून स्थानिक सैनिकी शिक्षण दिलं जाणारे राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा यांनी याबाबत घोषणा केली माजी सैनिक क्रीडा शिक्षक एनसीसी स्काउट गाईडचे शिक्षक विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देतील असंही भुसे म्हणाले मुख्यमंत्र्यांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच निर्णय घेतला जाईल अशी माहिती त्यांनी दिली विद्यार्थ्यांना सैनिकाच्या संदर्भातलं प्राथमिक पातळीवरचं प्रशिक्षण देण्याचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे यासाठी आपल्या राज्यभरातील सुमारे साडे अडीच लाख जे काही माजी सैनिक का आहेत त्यांच्या सौजण्याने हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होईल याचा माध्यमातून निश्चितपणे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती राष्ट्रनिष्ठा एक स्वतःच्या शरीराची काळजी घेणं व्यायाम शिस्त आणि संघटितपणा याचा Uh, मला वाटते की एक मिलाप चांगला uh, आउटपुट त्या ठिकाणी निश्चितपणे होईल